आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहक खद्योत. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्याला मूळ बाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्र. रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश चांडालः. देवाचा खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणाऱ्याला आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्दुषिक कुर्म. व्याज घेणारा काजव्याच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा काथनीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापक शृंगालक. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. कोणी आपल्याला शरण आवला, आपण त्याचा त्याग केला, आपण ब्रह्मराक्षस होऊन जन्माला येतो. शनिवासरे आद्रकम भक्षयित्वा यात्रा करूया. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम यात्रा करूयात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे दुष्टवा यात्रा करूयात. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुढम संखाद्य यात्रा करूयात. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी जीरकम वा भक्षयित्वा यात्रा करूयात. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरवदधी जीरकम वा खादयुत यात्रा करूयात. गुरुवारी जिरे किंवा दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षपंच संखाद्य यात्रा करूयात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाच्च तांबूलस्य भक्षणात उपवास दिने यस्तु उपवास प्रदूषित दिवा स्वप्नाश्च मैथुनात. एकापेक्षा जास्त वेळा झोपल्याने, एकापेक्षा जास्त पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो. अष्टोतान्य व्रतज्ञानी अपोमूलम घृतं पय हविर्ब्राह्मण्य कामच्च गुरोर्वचनम औषधम. आठ वस्तू उपवास मोडत नाही. पाणी, फळ, मूळ आणि दूध किंवा तूप, गुरुचं वचन, ब्राह्मणाचं वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राने नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात जातो. ना ना शौचम नोदकम नाग्नी नाश्रुपातम चकारयत. आत्महत्या करणारा आत्महत्या करणाऱ्याचं सुतूक नाही, त्याला पाणी पाजू नये, अग्नी देऊ नये, त्याच्यासाठी रडूसुद्धा नये. उपवास देणे असतो दंतधावन कुन्नरस घोरन नरकम याते व्याघ्र भश्च चतुर्विधम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो, घोर नरकात जातो. मातरम पितरम वापी भ्रातरम सुभुजम गुरुम इमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलम भवेत. जो आपल्या आई वडील भाऊ मित्र इत्यादीसाठी कोणी बी तीर्थस्नान करतो त्याला त्या तीर्थाचे बारावे भाग मिळते. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीरविद्या सत्यमक्रोधो दशकम धर्मलक्षणम. अवसन्नाना देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतू धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना आवरणे, कष्टलेल्या देहेंद्रियांना आवरण्याला धीर धृती करेज असे म्हणतात. निंदंतु नीती निपुणा यदि वास्तुवन्तु लक्ष्मी समाविशतो गच्छतो वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलंती पदम न धीरा. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आत्ताच येवो किंवा युगाने येवो, जरी जो आपला तरी जो आपला चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपदावरून धीर कवा हलत नसते. सत सत सत्यपी सामर्थ्ये अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. क्रुध्यंतम न प्रतिक्रुद्धे ददाकुष्टप कुशलम वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला आशीर्वाद द्यावा. दम इंद्रिय निग्रह दमः. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारादी इतर बाह्य इंद्रिय व्यापार मात्र निरोध दमः इति विजयसारे. ब्रह्मज्ञान ब्रह्मज्ञान उपयोगी सर्व क्रि क्रियेव्यतिरिक्त बाह्य इंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात. हे विजयसार ग्रंथात लिहिलेले आहे. अस्तेय परस्वानपहरणम अस्तेयम. दुसऱ्याचे अपहरण न करणे याला अस्तेय म्हणतात. अदत्तादानरूप परस्वपहरण राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दि आपल्याला न दिलेले असे दुसऱ्याचे जे काही असेल त्याचे अपहरण न करणे याला अस्तेय म्हणतात. बाह्य शौच व अंतर्शौच. बाय बा ब्रह्मज्ञान अर्पणम यत्तत् शौचमांतरिकम स्मृतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हेच खरे आंतरिक शौच होय. मलनिरसनम शौचम शरीर मनसो शुद्धिर्वा. मलनिवृत्त करणे याला शौच म्हणतात. बाह्य शौचाचे फळ. शौचा संगजुगुप्सा परेर संसर्ग. बाह्य शौचाने स्वतःच्या शरीराचा तिरस्कार, दुसऱ्याच्या शरीराविषयी संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. सत्वशुद्धी सत्वशुद्धी सौ मनस्य एकाग्रेंद्रिय आत्मदर्शन योग्यत्वानीच्या आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियावर विजय इंद्रियावर इंद्रियावर विजय आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता प्राप्त होते. आत्मानधी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादयोर्मी तत्राभिषेक कुरु पांडुपुत्र न वारिणा शुद्धतीच्या अंतरात्मा. आत्मारूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाट आहे. हे अर्जुना, तू येथे स्नान कर, कारण अंतःकरण पाण्यानं शुद्ध होत नाही. तीर्थ ते तीर्थ, जे तारते त्याला तीर्थ असे म्हणतात. मैत्री करुणा मुदितोपेक्षानां सुखदुःख पुण्या पुण्य विषयानां भावना कश्चित प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखी मनुष्याविषयी दया, पुण्याविषयी पुण्याविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता, अशा या चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. रागद्वेषरहितत्वम उदासीत्वम, घेणे देणे नसणे म्हणजे उदास. मनःशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौच पंचम विधम सृजम. पाच प्रकारच्या शुद्धता आहे, मनाची, कर्माची, कुलाची, शरीराची आणि वाणीची.
अपवित्रः पवित्रो वा सर्वस्थांगतोपि वा यस्मरे पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतर शुचि. पवित्र असो किंवा अपवित्र असो, सर्व अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण करणे याला याने बाह्य शौच व अंतर्शौच प्राप्त होते. इंद्रियाणां प्रसंगेन दोषमुच्यते संशयं संनियम्य तु तान्येव ततः सिद्धिं नियच्छसि. इंद्रियात इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात, ताब्यात ठेवल्यास ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपण योग्यतम प्रसंगतम, वर्णन करण्यास योग्य याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संग प्रसंग विशेष केलेला संग. अन्योद्देशान्य सिद्धी प्रसंग, अन्योद्देशाने अन्याची सिद्धी. इंद्रियाणां तु सर्वेषां यद्येकं शरतींद्रियं तेनास्य शरती प्रज्ञा धृतिक धृतिपादादियोदकम. जे पाणी एका छोट्या छिद्रातून सुद्धा जाऊ शकते, तसेच एक इंद्रिय विषयासक्त असेल तर बुद्धी नष्ट होते. न तथैतानि शक्यन्त संनियन्तुमसेव विशेष प्रजिष्टानि तथा ज्ञान नित्यश. परमात्माच नित्य आहे या विवेकाने इंद्रियावर जेवढा निग्रह होतो तेवढ्या वि विषयाच्या त्यागाने होत नाही. श्रुत्वा स्पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्ता घ्रात्वा च यो नर न ह्रियते ग्लायते वा स विज्ञेयो जितेंद्रिय. ऐकून, शिवून, पाहून, खाऊन किंवा वास घेऊन जो मनुष्य सुखी किंवा दुःखी होत नाही त्याला जितेंद्रिय असे म्हणतात.